खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागाकडे गेल्या पाच वर्षापासून सुन, खासदार सुनील तटकरे यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलंय तालुक्यातील के सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत खासदारांनी त्वरित तालुक्यात दौरा करावा अन्यथा आगामी निवडणुकीत जनता तुमची जागा दाखवून देईल असा इशारा दिलाय खेड मध्ये गाड्यांना थांबा मिळावा अशी वारंवार मागणी होत असताना देखील अद्याप कोणताही निर्णय घेतला गेला नाही रोह्यापर्यंत लोकल सेवा असताना तिथे दहा नवीन गाड्यांना थांबा दिलाय परंतु खेडच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झालाय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तोंडावर असतानाही खासदारांनी गाव दौरा न केल्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे खेड तालुक्यातून कमी मतदान झालं असलं तरी मतदान झालंय याचं भान ठेवावं असं म्हणाले अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत जनता योग्य उत्तर देईल असा इशारा त्यांनी दिलाय रोहायला आज आता दहा ट्रेन थांबणार आहेत मग खेडमध्ये आपल्या दहा ट्रेन का नाही थांबणार याच्यापूर्वी आदरणीय खासदाराजवळ आम्ही विनंती केली होती की के आमच्या खेडमध्ये सुद्धा अनेक प्रकारची जे ट्रेन आहेत येणारी ट्रेन आहेत मुंबईवरून ते थांबले पाहिजे परंतु मला तर असं वाटतं आहे वाट की खासदारांनी आपल्या विभागामध्ये आपल्या गावामध्ये ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला पण खेडसाठी प्रयत्न केलेला ना दिसत नाही रोह्यामध्ये लोकल ट्रेनसुद्धा येतात तिथं काही एवढी गरज नव्हती की दहा दहा ट्रेन तिथं थांबवायची परंतु आज खासदारामुळे था ते ट्रेन तिथं थांबल्यात मग आमच्या विभागात आमच्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी खासदारांचा असा व्यवहार आहे प्रकारे हे आम्हाला पटण्याची गोष्ट नाही आहे तेव्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या लोकांनी खासकर खेरवासियांनी ह्यावर लक्ष द्यावा की आदरणीय खासदार साहेब आणि काही राजनीतिक लोक आमच्या रत्नागिरी जिल्ह्या आणि खेड तालुक्यासाठी किती दुर्व्यवहार करतात हे तुम्ही बघून घ्या आणि हे आपल्याला आता समजायला लागेल पुढे कारण आज जी सुविधा आम्हाला पाहिजे ती भेटत नाही आणि जिथं जास्त सुविधा आहे जिथं लोकल ट्रेन आहे तिथं थांबण्या ट्रेन थांबण्याची सुविधा आजपासून चालू केलेली आहे हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे हे खेडसाठी दुर्भाग्यपूर्ण आहे आणि आम्ही आदरणीय साहेबांजवळ विनंती करतोय साहेब आमच्यावर पण लक्ष द्या आमचा इथं पण कमी झाला मतदान पण आमचं मतदान झालेलं आहे ना आमच्या तालुक्यात आमच्या खेड तालुक्यामध्ये तुम्हाला मतदान झालेलं आहे तेव्हा आम्ही याच्या पूर्वी पण तुम्हाला खेड तालुक्यामध्ये मत ट्रेन थांबण्यासाठी विनंती केली होती परंतु आजपर्यंत यावर अंमलबजावणी झालेली नाहीये खाडी पट्ट्यात आपल्याला आमदार म्हणून लाभलेले ते आता खासदार देखील आहेत तर आपल्याकडे विकासाची कामं येत नाहीत त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे अतिशय दुर्भाग्यपूर्ण आम्ही वारंवार वारंवार विनंती करून ठकलो या खारीपट्ट्याच्या विकासासाठी आदरणीय आमदार साहेब हे विकासाची दे कामं देतात पण ते दे सत्तेत नाही आहेत म्हणून आणि सत्ताधाराचा कसा प्रयत्न आहे की आमच्या आमदारांना निधीच नाही देण्यात देण्यात यावी परंतु खासदारांच्या जवळ तर निधी आहे ना आज खासदारांनी आम्हाला इलेक्शन नंतर आश्वासन दिले होते की आम्ही तुमच्या इलाक्याचा दौरा करू गेले पाच वर्ष आले नाही ते नाही राहिले पण आता इलेक्शन झाल्यात सात महिने गुजरून गेलेले आहेत आणि खासदार काही इथे येत नाही आणि विकासाची का पण कामात येत नाही आधी अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे ठीक आहे इलेक्शन गेलं आहे पण पाच वर्षानंतर चार वर्षानंतर परत इलेक्शन येणार आहे ह्याची जाणीव सर्वांनी राजनीतिक नेत्यांनी ठेवी आणि खा खासकर खासदारांसाहेबांजवळ विनंती आहे की आमच्या विकासाची कामं करा आमच्या विभागामध्ये दौरा करा पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागली लागणार आहे नाहीतर मग जनता हे तुमच्या पक्षाला दाखवून देईल या विभागामध्ये के विकास न केण्याचा करण्याचा रिझल्ट काय होतो एक वेळा कमी मतदान झाला पण तुम्हाला मतदान तर झालं आहे ना आणि जर आता तुम्हाला जर पुढे मतदान पाहिजे असेल आपला जिल्हा परिषद पंचायत समिती याचा ये निवडणूक येणार आहे जर मतदान तुम्हाला पाहिजे असेल तो तर तुमची आमच्या विकासाची कामं झाली पाहिजे नाहीतर इथली जनता सर्व बघते काय चाललं आहे काय नाही चाल चाल चाललं आहे कशासाठी चालला आहे खेडमध्ये यायचं व्हिजिट द्यायची या विभागात कधीच यायचं नाही त्यासाठी कलकळीची विनंती आहे की तुम्ही आता तरी या क विभागाचा विकास करा नाहीतर या पुढच्या इलेक्शनला जनताही तुम्हाला दाखवून देईल की जर विकास नाही झाला तर जनता काय करू शकते